धाराशिव आदिवासी विकास पॅटर्न अख्ख्या महाराष्ट्रात राबविणार, सुनील काळे. आदिवासी पारधी महासंघाच्या बैठकीस समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद. पारधी समाज हा भटक्या विमुक्त जातीत येत नसून तो आदिवासी प्रवर्गात आहे. या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत खास तरतूद करून ठेवलेल्या आहेत. मात्र आतापर्यंत याकडे फारसे लक्ष कोणाचे नाही आणि प्रभावी अंमलबजावणी अभावी पारधी समाजातील लोकांसाठी असलेल्या सुविधांचा अभाव, बोगस लाभ नागरिक घेत आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये आदिवासी पारधी समाजासाठी घरकुलांसह इतर विविध विकासात्मक योजना राबविल्या आहेत. मात्र राज्याच्या इतर भागात स्पर्धेच्या विकासासाठी कुठल्याही योजना राबविल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळे धाराशिवचा आदिवासी विकास पॅटर्न यापुढे अख्ख्या महाराष्ट्रात राबणार असल्याचे ग्वाही सुनील काळे यांनी सदरील मेळाव्यास दिली. धाराशिव शहरातील बाह्यवळण रोडवरील रायगड फंक्शन हॉलमध्ये आदिवासी पारधी महासंघाचे प्रदेश व जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीस आदिवासी पारधी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब साळुंके, महासचिव राणा सोनवणे, नवनियुक्त महासचिव बापू पारधी, पंडित भोसले आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब साळुंके म्हणाले की, आम्ही आजपर्यंत संघटनेचे काम विनाकलंक केले आहे. आता नवीन पिढीला ते त्यांच्या विचारानुसार ही संघटना चालवण्यासाठी मी माझा सामाजिक उत्तराधिकारी म्हणून सुनील काळे यांची निवड करीत असल्याचे सांगत त्यांना प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त केल्याचे पत्र दिले. परंतु मी मरेपर्यंत या संघटनेचे काम करणार असल्याचे त्यांनी आश्वासन दिले. पुढे ते म्हणाले की, आजपर्यंत माझ्यावर जसा विश्वास ठेवला तसाच तुम्ही सुनील काळे यांच्यावर विश्वास ठेवावा असे समाज बांधवास आवाहन केले. आम्ही 1993ला संघटनेची स्थापना केली असून तत्कालीन गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री RR Patil यांनी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 15 बैठका घेतल्या. त्या बैठकीतील अहवालांत त्यांनी 50 कोटी रुपयांचे पॅकेज देऊन त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याची मुख्य भूमिका निभावल्याचे सांगत त्यांच्या या कार्याचा गौरव केला.
यानंतर मी सन्माननीय बापू पवार.